आरक्षणाची अंमलबजावणी करा, देऊन टाका फटाफट आरक्षण. मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक करा अध्यादेश पारित फटाफट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. फडणवीस साहेब दोषी आहेत मराठ्यांचं वाटोळं करायला, ही संदेश जाणार आहे. मात्र मग त्याच्यानंतर माझ्या नावाने ओरडायचं नाही भाऊ, हा, गुडघ्यावर टेकवील.
मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत उपोषणाला सुरुवात केली. मध्यरात्रीपासून त्यांच्या उपोषणाला सुरुवात झाली. याआधीही त्यांनी उपोषण केलंय. सरकारशी चर्चेच्या अनेक फेऱ्या केल्यात, पण त्यातून काहीही निष्पन्न झालं नाही. त्यामुळे आता ते सहाव्यांदा उपोषणाला बसलेत. यावेळी त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, आपल्या मागण्यांबद्दल बोलताना ते काय म्हणाले पाहूया.
आम्हाला राजकारणात जायचं, समाजाला नाही मला नाही, विषय संपला. आता आता दुसरा विषय कुठला राहिला तुमचा? अं, राजकीय भाषेचा. राजकीय भाषा बोलत नाही, देऊन टाका आरक्षणाची अंमलबजावणी करा, देऊन टाका फटाफट आरक्षण. मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक आहे. करा अध्यादेश पारित फटाफट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. तीनही गॅजेट हैदराबाद गॅजेटचं लावून टाका, केसेस मागे घ्या, शिंदे समितीला रोज रेकॉर्ड तपासायला लावा. कारण ते तुम्ही कामं करा ना, पटापट कामं करा. आणि तुम्ही नाही केले की राजकीय मतलब तुम्हाला आहे, महत्वाकांक्षा राजकीय तुम्हाला आहे, सत्तेची लालसा तुम्हाला आहे, हे सिद्ध सरळ होणार आहे. आणि फडणवीस साहेब दोषी आहेत मराठ्यांचं वाटोळं करायला, ही संदेश जाणार आहे. मात्र मग त्याच्यानंतर माझ्या नावाने ओरडायचं नाही भाऊ, हा काय झालंय, हा गुडघ्यावर टेकवील.
नेमकं काय निर्णय आपण
ते नेमकं आता राजकीय भाषेत बोलायचं नाही म्हणल्यानंतर मी आता बोलणारच नाही. पुढून मला किती बोलले ते चिले चपाटे त्यांचे चुट्टे चट्टे त्यांचं बारकाले खिशे कापू, मोठाले खिशे कापू, हे लोकांचे पिकं चोरणारे रातची चुट्टे, ते चुट्टे चट्टे बोलणारे तिथे जाऊन बसा म्हणा फडणवीस साहेबाकडे सांगा ते आरक्षण देऊन टाका म्हणा त्यांचं. ते राजकारणाकडे येत नाही, त्याची जात समाज येत नाही, ते येत नाही, राजकीय भाषा बोलत नाही, काय विषय नाही, त्याचं देऊन टाका. हा इकडे बोंबलत बसायचं नाही. ते मी आता कोण कोण बोलतोय काय बोलतोय मी त्याला उत्तर देणार नाही. मला द्यायच्या दिवशी मी बरोबर उठण्यावर आणणार. मग सगळ्या संधी दिली मात्र मराठ्याच्या साक्षीना राज्यातल्या.
दादा, राज्य राज्यामध्ये पुन्हा मराठा आरक्षणाच्या निर्णयासाठी अधिवेशन घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र त्यापूर्वी राऊत यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की मराठा मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण त्याला देण्यासाठी माझं पूर्णपणे समर्थन आहे, पण बाकीचे आमदार बोलतील का असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
मी म्हणलं ना, मला राजकीय याच्यावर बोलायचंच नाही, काहीच बोलायचं नाही. अधिवेशन घ्या, तिथं आमदारांना विषय सांगा, पण अधिवेशनाला नाव ठेवताना वेगळं, यासाठी अधिवेशन बाहेर आल्यावर म्हणताना परत, कारण तुम्ही किती शहाणे आहेत, किती तुम्हाला अक्कल आहे ते आम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही लोकालाच म्हणता त्यांना लागली नाही. हा, विषय सांगावे सरळ सरळ राज्याला कळून द्यावा. अधिवेशन या या विषयासाठी विषय घ्यायचा वेगळा आणि बाहेर आलो म्हणायचं एका आमदार मंत्री बोलणार नाही, खास किंवा आमदार मंत्री बोलला नाही एक सुद्धा, असं म्हणायचं नाही. विषय सांगायचे आणि ते सेपरेट घ्या.
हा, ते सेपरेट घ्या. तुम्हाला काय अंमलबजावणी करण्यासाठी घ्यायचं असेल अधिवेशन तर ते सेपरेट घ्या. एक दिवस ते दोन दिवस ठेवा, मग सेपरेट होऊ दे ते, कारण इतके आमदार एका दिवसात होणार नाहीत. चोवीस घंटे चालू द्या, म्हणजे सगळे काय बोलते हे मराठ्याला बघायचं राज्यात. हा, सगळ्यांना वेळ पण द्या त्यासाठी, पण अधिवेशन घ्या. आता पळू नका, पळकोटापणा त्याच्यापासून पळ काढू नका. अधिवेशन घ्या आणि कोणची महाविकास आघाडी, कोणची महायुती, त्यातले कोण आमदार आहेत कळू द्या लोकांना. मराठ्यांच्या बाजूने बोलतायत का नाहीत, उघडे पडतील, उघडे पडले का ऑटोमॅटिक कार्यक्रम होईल. पण ते लावा, एखादी खिचडी नका करू ती की एखाद्या मागण्यासाठी म्हणजे आचारसंहिता लागणार आहे. त्यापूर्वी विकास कामाचा निधीसाठी विशेष अधिवेशन बोलवायचं आणि कामांना मंजुऱ्या द्यायच्या आहेत. ती गुताडा, ही आरक्षणाचा गुताडा एखादिक नका करू, सेपरेट दिवस ठरवा. त्या दिवशी फक्त मराठा आरक्षणाचाच विषय चालणार रात्रंदिवस. आणि जोवर आमदार होत नाहीत बोलायचे तोपर्यंत सुरू राहू द्या. म्हणजे पुढं पुन्हा एखादी रात्र वाढली तर वाढू द्या, दुसरी बी दिवस आणि रात्र. पण सगळे कोणी लगेच म्हणते ना आमचा नंबर नाही आला, पळून जाते ना काही आमदार, तसं सांगून पळ पळकोटापणा करतील ना. प्रत्येकांना बोलायला वेळ ठरवून ठरू ठरवून वेळ द्या. तितक्या वेळेत त्या आमदाराने त्याची भूमिका मांडायची आणि त्या वेळेनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी ला प्लस विधानसभे विधान परिषदेचे यांनाही सगळ्यांना बोलायला ती वेळ किती किती मिनिटं दिलेत आणि तितक्या मिनिटं म्हणजे ते जर एका दिवसात नाही बसलं तर दुसऱ्या दिवसात घ्या, नाही तर झाले बारा घंटे आणि बोलले पाच पन्नास जण बाकी तेच राहिले. वेळ ठरवून द्या आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, पळकोटापणा करायचा नाही.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा, पाहत रहा लोकमत. धन्यवाद.